हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज चंपाषष्ठी आहे ना, आमच्याकडे खंडोबाच्या मंदिरात जेजुरीला आमच्या गावात जे खुद्द मंदिर आहे खंडोबाचं, तिथं उत्सव असतो चंपाषष्ठीचा. आम्ही पण इथे घरात नैवेद्य करतो. चंपाषष्ठीला भरीत रोडग्याचा नैवेद्य असतो, दिवे पाजळायचे असतात, म्हणजे दिवे पेटवायचे. तर चला दाखवते तुम्हाला आता आज काय काय करणार आहे. भरीत करायचे वांग्याचं, बाजरीच्या भाकरी, दिवे, ते सगळं दाखवते तुम्हाला. करायला सुरुवात घ्यायची आता. चला किचनमध्ये जाऊया. वांगे आणलेत बघा मी मोठी, ह्याचं भरीत करायचं आहे. पण त्याआधी काय करायचं आहे, थोडंसं गुळाचं पाणी करून घ्यायचं आहे. कशासाठी ते सांगते. बाजरीच्या पिठात गूळ घालून थोडंसं पीठ भिजवायचे दिवे करायला, आणि आम्ही ते उंडे म्हणतो ते करायचे. दाखवते मी पुढे करतेच आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे स्किप नका करू. आता ह्यात मी थोडा गूळ घालते. पाणी कोमट करून जरा बाजूला ठेवायचं. ह्यात वेलची बडीशोप घालू शकतो आपण, आवडत असेल तर, कोणी खात असतील तर घालायचं, नाही तर मग नैवेद्यापुरतंच करायचं. ह्यात मी गूळ घालते थोडा. पाणी उकळलं बघा, त्यात हा गूळ घालते. आपल्याला किती करायचं त्याप्रमाणे गूळ घालायचा. हे नुसतं पाणी गरम करून ठेवून देते. उकळलंच पाणी, पाणी बाजूला ठेवले. गार झाल्यावर आपल्याला त्यात बाजरीचं पीठ भिजवायचे. तोपर्यंत वांगी भाजायला घेते मी. जाळी ठेवली ही, वांग्यांना तेल लावून घेते. वांग्याला असं तेल लावून घेतलं ना, मग ती पटकन भाजली जातात. तेल लावून घेते पूर्ण आणि मग भाजायला ठेवते. भाजून घेते वांगी. बऱ्याचदा काय होतं, वांग्याचं पाणी ना गॅसवर पडतं आणि त्यामुळे गॅस बंद पण होतो, लक्ष ठेवायला लागतं. वांगे भाजून घेते तोपर्यंत हे पाणी पण गार झालंय. थोडंसं अजून गार होऊ द्यायला पाहिजे आणि मग त्यात ते बाजरीचं पीठ भिजवते मी. वांगे भाजतायत तोपर्यंत मी बाजरीचं पीठ घेते. हो, आपल्याला किती ते उंडे करायचे, दिवे करायचे त्याप्रमाणे पीठ घ्यायचं. आता पूर्वी आमच्याकडे कसं होतं, आमच्या सासूबाई म्हणायच्या घरात पुरुष मंडळी जितके असतील तितक्यांच्या नावचे दिवे करायचे. तर आता आम्ही आता काय सगळेजण वेगवेगळे झालेत, सगळ्यांची देवघरं वेगळी आहेत. पण मी मोठे असल्यामुळं देवघर मोठं म्हणजे ते सासूबाईंचं होतं देव ते माझ्याकडे. आता येत्या दोघी पण म्हणजे माझ्याकडे पहिलं नैवेद्य दाखवायला येतात.
तर मग मी सगळ्यांच्या, आमच्या तिघींची मुलगे मिळून मग असे सगळ्यांचे आम्ही दिवे करतो. तर मी आता किती करणार आहे सांगते तुम्हाला, नऊ दिवे करणार आहे आणि दोन एक्स्ट्रा म्हणून असे अकरा करायचे, वाढते असावे म्हणून. तर हे पीठ बघा असं भिजवून घेते मी आता. हे गुळाचं पाणी पण गार झाले, पीठ भिजवून घेते. जसं आपण चपातीला भाकरीला पीठ भिजवतो ना तसं भिजवायचं. ह्यात थोडीशी वेलची घालते मी, बडीशोपचं पावडर पण घातली तर चालते, म्हणजे कुणाला आवडतात ते खातात, हे नसेल आवडत तर मग काही इलाज नाही. आणि चांगलं लागतं, गुळ घातलेला असतो, मीठ घातलेलं असतं. ह्यात थोडंसं मीठ घालते आणि भिजवून घेते. जरा घट्टच भिजवायचं, म्हणजे कसं त्याचे दिवे करायचे असतात ना. असं गोळा करून घेते याचा. वांगे पण भाजत आलेत, वांगे काढून ठेवते. वांगे पण भाजले, वांगे भाजले, गॅस बंद करते. आता ही पण गार होऊ द्यावी लागतील पूर्ण. पातेल्यात पाणी ठेवते, कारण आपण जसे मोदक उकडतो तसे ते दिवे वगैरे उकडायचे असतात. पाण्याला उकळी येते तोपर्यंत दिवे करायला घेते. चाळणीला तेल लावून घेते. त्या पिठात थोडंसं तूप घालायचं. खायला चांगलं लागतं, पण आता कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत, ते खातात पण. हे बघा, मी आधी करून दाखवते दिवा तुम्हाला कसे करणारे दिवे ते, अगदी सोप्या पद्धतीने ते काय, पण हे पाजळायचे असतात म्हणजे पेटवायचे असतात. आता कसे तुम्हाला लहान मोठे करायचे त्याप्रमाणे करायचे. हे बघा असे असे दिवे करायचे. मी अकरा करणार आहे. मी सांगितलं ना, घरातले जितके पुरुष मंडळी असतील तितक्यांचे करायचे. तर आमचे तिघी जावांचे घरातले मोठी माणसं लहान मुलं मिळून अकरा करणार आहे मी. हे बघा, हा झाला दिवा. आणि जे उंडे म्हणतात ना करायचे ते असे करतात. बघा, काय शास्त्र असतं माहिती नाही, पण पूर पूर्वीपासून आमच्या सासूबाई करायच्या, त्यांनी जे जे आम्हाला दाखवून दिले सांगून दिले ते आम्ही आपलं करतो. हे बघा, अशा वेळेला त्यांची खूप आठवण येते.
हो, असे दिवे करतात. हे बघ, इकडून असं आणि इकडून असं. का करतात ते माहिती नाही, पण असे करतात. तर आधी मी दिवे करून घेते आणि मग राहिलेल्या पिठाचं हे करून घेते. करून घेतले असे. आता हे उकडायला ठेवते. वांगी पण गार झाली, ती वांगी पण सोलून घ्यायची. हे उकडायला ठेवते आणि वांगी सोलून घेते. बाजरीच्या भाकरी करायच्या असतात छोटे छोटे नैवेद्याच्या, पिवळी खिचडी करायची दही भातासाठी, बरंच काय करायचे दाखवते तुम्हाला. वाफवू देते आता, ह्याच्यावर झाकण ठेवते, वाफवू देते. तोपर्यंत वांग्याची भरताची तयारी करून घेते. हे बघा, हे उकडले. हे दिवे एका ताटामध्ये घ्यायचे, त्याच्यावर त्यात गहू घालून त्याच्यावर हे दिवे ठेवायचे, ते पेटवायचे. हे एका ताटात घ्यायचं तळी उचलताना. आणि बाजरीचे छोटे छोटे नैवेद्य करायचे, म्हणजे छोट्या छोट्या भाकरी अशा एवढ्या एवढ्या त्या करायच्यात. एकीकडं भरिताचं पण वांगं सोलून घेतलं मी, पिवळा भात लावलाय. हे बघा, वांगं सोलून कुस्करून घेतलं. त्यात आता तिखट मीठ घालते. पण ते एक विशेष म्हणजे ना, आम्ही हे जे भरीत असतं षष्टीचं, त्यात नवीन कांद्याची पात घालतो आम्ही, त्याचं महत्त्व असतं. ह्यात आता तिखट मीठ घालते, हळद घातली, थोडंसं जिरं घालते. हे आम्ही कच्चंच ठेवतो. मीठ घालायचं, शेंगदाण्याचं कूट घालायचं, शेंगदाण्याचं कूट घालते. एरवी आपण कांदा घालतो ना, आम्ही कांदा पण कच्चाच घालतो, पण आज कांद्याच्या पातीचं महत्त्व असतं. मीठ घालते आणि तेल घालून मिक्स करून ठेवते. ते एका बाजूला ठेवते. आता भरीत झालं. हे आम्ही कच्चंच ठेवतो, कुणी कुणी परततं म्हणजे, पण हे कच्चं ठेवतो आम्ही. एरवी पण भरीत केलं तरी आम्ही कांदा कच्चा टाकून सगळं मिक्स करून कच्चंच ठेवतो. हे झालं भरीत. दिवे वगैरे वाफवले, पिवळी खिचडी झाली. आता बाजरीच्या भाकरी करायच्या, त्याला रोडगे म्हणतो आपण. आणि षष्टीचं महत्त्व काय असतं सांगते. खंडोबाचा सहा दिवस घट बसलेला असतो, नवरात्र असतं, म्हणजे जसं आपण नवरात्र म्हणतो तसं हे सहा दिवसाचं नवरात्र असतं. ज्या दिवशी मार्गशीर्ष निघतो त्या दिवसापासून घट बसलेले असतात खंडोबाचे. हे षष्टीचं असं हे असतं, सगळं करायचं असतं. आणि आमच्याकडे एक महत्त्वाचं सांगते, आषाढ निघतो ना, म्हणजे ज्येष्ठाची अमावस्या असते, त्या दिवसापासून आम्ही चार महिने वांगं खात नाही. म्हणजे पूर्ण आषाढ, म्हणजे आषाढ निघाला की त्या दिवसापासून ते आजच्या दिवसापर्यंत आम्ही वांगं खात नाही. आणि मग हे सगळं नैवेद्य वगैरे करून तळी वगैरे उचलून मग आम्ही आजपासून वांगं खायला सुरुवात करतो. हे महत्त्व आहे चंपाषष्ठीचं. चला तर आता हे मी एका ताटामध्ये ना खाली गहू घालून हे दिवे ठेवते, त्यात वाती घालायच्यात, पेटवायचे, रोडगे करून घ्यायचे. हे असं हे दिवे बघा असे वाती घालून भरून ठेवलेत. ते नंतर तळी उचलताना पेटवायचे. भरीत झाले. आता भाकरी करायला घेते. छोट्या छोट्या भाकरी करायच्या. तवा ठेवला एकीकडं, करून घेते सगळे नैवेद्याच्या रोडगे, म्हणजे छोट्या छोट्या भाकरी करायच्या असतात. हे बघा, हे असे छोट्या छोट्या नैवेद्य करायचे बाजरीचे, हे असे. आणि मग ह्याच्यावर आपण जे ते भरीत केलंय, पिवळा भात केलाय, दही वगैरे, हे असं सगळं ताट भरून घ्यायचं तळी उचलायच्या वेळेला. दाखवते मी तुम्हाला पूर्ण ताट भरून घेतल्यावर. हे बघा, नैवेद्य भरून झाले. हे बघा, हे पाच आणि हे सहा, अकरा. हे असे बघा, याच्यावर हा पिवळा भात, हे भरीत, तुपाची धार घातली, दही, हे असं ताटं भरून ठेवलेत. तयारी सगळी झाली, दाखवते तुम्हाला देवाच्या इथं. आता तळी उचलतील पुरुष मंडळी, मुलं. हे बघा, दिवे वगैरे पेटवून घेतले, तयारी करून घेतली सगळी तळी उचलायची. तर सगळेजण येतील तळी उचलायला. तिन्ही घरातली तळी उचलायची ना, तयारी करून ठेवली सगळी.
घ्या. बोल खंडराया महाराज की जय. सदानंदाचा एक एकोट एकोट जय मल्हार.
येळकोट येळकोट जय मल्हार.
हर हर महादेव. चिंतामन मोरया, भैरोबा चांदोबा, अगडबम नगर, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी, मोहन माळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिला जेजुरी जाई, शिकार खेळी म्हाळसा सुंदरी आरती.
सोन्याची जेजुरी, येळकोट येळकोट येळकोट. अशा रीतीने बघा आमची चंपाषष्ठी साजरी झाली. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. तुमच्याकडे असतं का असं नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. येळकोट येळकोट जय मल्हार.